रागाच्या भरात पतीने पत्नीचा खून केल्याची घटना वाळूज परिसरातील रांजणगाव एकतानगर परिसरामध्ये घडली आहे. बुधवारी मध्यरात्री घडलेल्या या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून घटनेची माहिती मिळताच वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या घटनेतील महिलेचं नाव मात्र अद्यापही कळू शकलेलं नाही. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार एकता नगर या ठिकाणी एका किरायाच्या खोलीमध्ये राहणाऱ्या पती पत्नीत काल वाद झाला होता. रागाच्या भरात पतीने पत्नीला बेदम मारहाण केली, त्यातच तिचा मृत्यू झाला. सकाळी घटनास्थळी एकच खळबळ उडाली होती. वाळूज एमआयडीसी पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. महिलेला घाटी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून तिला मयत घोषित केले. दरम्यान शवविच्छेदन रिपोर्ट आल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात येईल असे पोलिसांनी सांगितले.